पाच वर्षांचा वनवास खूप झाला, आता पुढे नको. पंकजा मुंडेंकडून पुन्हा एकदा लोकसभा लढण्यासंदर्भात सूचक विधान. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हवादावर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात शरद पवारांकडून याचिका दाखल. आजपासून कोस्टल रोडचा पहिला टप्पा मुंबईकरांसाठी खुला होणार. सकाळी अकरा वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते लोकार्पण. दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा उपस्थित राहणार. रवींद्र वायकर यांच्या शिंदेंच्या शिवसेनेतील प्रवेशानंतर ठाकरेंचे कार्यकर्ते आक्रमक. मुंबईच्या जोगेश्वरीमध्ये वायकरांचे बॅनर्स फाडले. वायकरांच्या फोटोला सुद्धा फासलं काळं. भाजपाच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज बैठक. महाराष्ट्रातील उमेदवारांच्या नावावर होणार शिक्कामोर्तब. जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी शिंदे, फडणवीस आणि पवार दिल्लीला जाण्याची शक्यता. काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज बैठक. संभाव्य उमेदवारांवर होणार चर्चा. बैठकीनंतर काँग्रेसची दुसरी यादी जाहीर होणार. लोकसभा निवडणुकांच्या आचारसंहितेपूर्वी राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. कोणत्या मोठ्या घोषणा होणार याकडे राज्याचं लक्ष.